बारामतीच्या लढतीबाबत आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी जनतेशी बातचीत केली आहे, पाहूयात.
महायुतीच्या माध्यमातून आज बारामती लोकसभा मतदारसंघासाठी सुनेत्रा पवार यांचं नाव घोषित करण्यात आलेलं आहे आणि यामुळे बारामतीतील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी फटाके आणि पेढे भरवत जल्लोषात या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे.
शिवसेना एकनाथ शिंदे ही बोलत नाही.
या ठिकाणी बारामतीचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत. कशा पद्धतीने तुम्ही आज जल्लोष साजरा केलेला आहे?
आज बारामतीकर म्हणून आम्ही खरं तर रंगपंचमी वहिनींच्या नावाने खेळतोय, कारण आमचा गुलाल हा आमचाच आहे, त्यामुळे विजयाचं गोडजोड काय लांब नाही. येणाऱ्या इलेक्शनमध्ये तरुण कार्यकर्ते, युवक कार्यकर्ते ही इलेक्शन स्वतःच्या खांद्यावर घेऊन घराघरात आदरणीय दादांच्या विकासाच्या जोरावर आम्ही जाऊन घराघरात सांगणार आहे दादांचा विकास काय आहे, तो विकास घेऊन आम्ही मतदारांच्या समोर जाणार आहे, त्यांना अजेंडा दाखवणार आहे आणि त्या विकासाच्या जोरावर उद्याच्या येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हा विजय निश्चितपणाने आदरणीय सुनेत्रा वहिनी यांचा होणार आहे. ही काळ्या दगडावरली पांढरी रेघ आहे, त्याच्यामुळे आमचा विजय ही निश्चित आहे, गुलाल आम्हीच उधळणार आहोत.
काय सांगाल? खरं तर आता सुप्रिया सुळे ह्या 3 टर्म या ठिकाणी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार राहिलेले आहेत आणि त्यांच्या पुढे आता सुनेत्रा पवार यांच्या पुढे सुप्रिया सुळे यांचं आव्हान असणार आहे, कसं पाहता येतं?
आव्हान वगैरे काही नाहीये. अजितदादा हे एक मोठं व्यक्तिमत्व, विकासाचं व्यक्तिमत्व आहे. अजितदादा जिथं उभं राहतात तिथं पुढच्या उमेदवाराला आव्हान असतं, आम्हाला आव्हान नाहीये. सर्वसामान्य जनता, जे फळ विक्रेते आहेत, पानटपरीवाले आहेत, जे आपले हातावर पोटावर रोजगार करतात, अशी सर्वसामान्य जनता या अजितदादाच्या पाठीशी आजपर्यंत राहिलेली आहे. अजितदादा जे सांगतील त्या उमेदवाराला मतदान देणारी ही जनता आहे. विकासावर मतदान देणारी बारामतीकर आहेत, बारामती लोकसभेमधील जनता आहे. कुठलेही भावनिक आणि कुठल्याही शब्दाला बळी पडणारी ही जनता नाहीये. बारामतीकर सुज्ञ आहेत, बारामतीकर जाणत आहेत की अजितदादांनी सुनेत्रा वहिनी पवार यांना जी उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे ती उमेदवारी डिक्लेअर कशासाठी केलेली आहे आणि दोन्ही आमदार आणि खासदार जर एकाच विचाराचे असतील तर बारामतीतील 100% प्रगती होईल, पाण्याचे प्रश्न सुटतील, रस्त्याचे प्रश्न सुटतील, रोजगाराचे प्रश्न सुटतील, कारखानदारीचे प्रश्न सुटतील, शिक्षणाचे प्रश्न सुटतील. यामुळे येणाऱ्या काळात बारामतीतील जनता सुनेत्रा वहिनी पवार यांना 1.5 ते 2 लाखांनी निवडून आणतील.
नक्कीच या ठिकाणी सुनेत्रा पवार विजय होतील असा विश्वास जो आहे तो कार्यकर्त्यांना वाटत आहे. अजित पवार यांना पवार कुटुंबियांनी एकटं पाडलेलं आहे. आता अजित पवार हे कुटुंबात म्हणजे त्यांना विरोध तर आहेत, आता कशा पद्धतीने तुम्ही त्यांना प्रोत्साहन देणार आहे?
जरी त्यांच्या अजितदादांनी अगोदरच सभेत सांगितलं होतं की बारामतीला माझं जरी कुटुंब विरोधात गेलं तरी तुम्ही बारामतीकर मला साथ द्या.
आहे आता.
तसंच अजितदादांनी आम्हाला साथ घातल्यापासून आम्ही जसं बघायला गेलं तर अजितदादा प्रत्येक सामान्यचा असेल किंवा कार्यकर्ता असेल, त्यांचे सुखाने सुखाचं असेल किंवा दुःखाचं असेल, जसं आपुलकीने चौकशी करतात, माझ्या कार्यकर्त्याचं काय झालं, माझ्या सरकाराचं काय झालं, आपल्या कुटुंबातल्या व्यक्तीप्रमाणे त्यांची काळजी घेतात. त्यामुळं हे दादा बारामतीकर म्हणजे हे दादांचं एक कुटुंब आहे. दादांनी आम्हाला साथ घातल्यापासून अजितदादा जे सांगतील ते आम्ही करायला तयार आहेत.
नक्कीच तुम्ही काय सांगाल, आज या ठिकाणी बारामती शहरामध्ये तुम्ही फटाके आणि पेढे भरवत स्वागत केलेलं आहे, कशा पद्धतीने तुम्ही प्रचार करणार आहात?
आज हे आनंदाचा दिवस आहे. आज वास्तविक पाहता बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वसामान्यांचं मतदारसंघ आहे आणि सर्वसामान्य विचारात घेऊन आज उमेदवार डिक्लेअर केलेला आहे, तर 100% त्यांचा विजय होणारच आहे. अजितदादांना सर्व सहकार्य, सर्व मदत करणार आहे आणि सगळ्या चांगल्या पद्धतीने आपण बारामती लोकसभा मतदारसंघ देशामध्ये अग्रेसर असणार आहे.
नक्कीच बारामती लोकसभा मतदारसंघ हा देशामध्ये चर्चेत राहिलेला लोकसभा मतदारसंघ आहे आणि या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आता सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार अशी ननंद भावजाईचा सामना जो आहे ते थेट होणार आहे.
एकच वादा, एकच वादा.
यामुळे या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये रंगत वाढलेली आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.